कसं पहाटे 4:30 वाजता.
Metro station.
Selfish माणसाची तोंड अशी दिसतात बघा. आम्हाला सकाळ सकाळ काय खाता येत नाही म्हणून ह्यांनी बघा भुर्जी पाव खातात आम्हाला सोडून ते पण.
मेट्रोच्या पाया पडू द्या. मेट्रो चालू झालेली आहे वाकडची.
एक नंबर सेल्फिश माणूस आहे, नुसतं नावाला प्रेम आहे म्हणायचं.
वाकडची मेट्रो चालू झालेली आहे आता, म्हणजे गावाला जायला सोपं.
आले नांदायला कुठं मग एक दिवसाचा संसार तुमचा. उठा उठा, दिवाळी आली. अगं दीदी, मी आम्ही आत्ताशी उठलोय. तर गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ मी सुरुवात करते कारण मी आली आहे माझ्या माहेरी आणि माहेरी आल्यानंतर आमचे जावई बापू जरा लाजतात व्हिडिओ करण्यासाठी, <laughs> त्याच्यामुळं मीच बनवतेय. जावई बापूंचा इकडे नाश्ता चाललाय, तुम्हाला दाखवते.
होय. कुठं तुम्ही आता?
काय खाली?
इथंच आहे आवाज आला.
काय गॅलरीच्या खाली?
गॅलरीच्या खाली आहे का?
हो.
अरे तुम्ही इथंच आहे.
मग जावई बापू कसं वाटतंय सासरवाडीला येऊन?
पोहे खाऊन जा ना का मग.
Feel so good.
ह्यांनी नाश दाखवतात की ह्यांना सासरवास चाललाय.
हे काय उद्घाटन आमच्या
बसायला
इथं बघा, इथं बघा काय चाललंय.
करायचं.
तुमच्यासाठीच ठेवलंय ते पण.
हा
दीदी बघ तुला.
मला कशाला,
तू पण आता त्यांच्या बरोबर नको का मग परत.
तुमच्यामुळं मी पाहुणी झाली, तुमच्यामुळं फक्त मला पाहुणी बनवली.
होय का?
<laughs> कट नाही होणार.
होय का?
मग
गेलं की.
कर की अजून एक.
कालचा भाग पाहिजे ना तुला?
हा, कालचा.
का आजचा? आजचा लागलाय.
माझी सासू प्रत्येक गोष्टीत चूक काढेल.
पुढचा बी भाग दिसतो तुला, जे आज रात्री लागणार आहे ना ते सुद्धा दिसत.
लपलेलं एक झुरळही वातावरण बिघडवू शकतं.
काय मम्मीला शिकवते टीव्ही कसा चालू करायचा.
म्हणून गावरान लाल हेट हे लपलेलं झुरळ.
बरं बरं, तुमच्या घराचा कलर चांगला दिसत आहे.
नवीन दिलाय.
लाल लपलेलं.
Thank you.
मी आता जस्ट प्रीतीच्या गावात म्हणजे शिरवळमध्ये गेलतो गाडीचं काम करायला. एक्स्ट्रा लाईट्स बसवल्यात, थोडी मिठाई आणायला गेलो होतो. तर जस्ट मला आता पार्किंगमध्ये एक लहान लहान पोरं आहे ना, यांच्या बिल्डिंगच्या खाली सोसायटीमध्ये किल्ला बनवतात. तर मी तुम्हाला दाखवतो किल्ला कसा आहे. अरे वा वा वा, छान बनवलाय. कुठला किल्ला या? अरे पण उद्या दिवाळी आहे.
आम्ही जरा ते फुटलेलं म्हणून परत एकदा म्हणा.
आधी झालेला, परत बनवला.
हा का? म्हणजे तुमचा एकच किल्ला आहे का ह्या सगळ्यांचा मिळून?
हा.
अख्ख्या सोसायटीचा एकच?
हो.
अरे वा वा वा. आणि हे काय आहे? हे हे
ते हे.
ते मेन गेट आहे, गेट आहे. अरे तू झाल्यावर व्हिडिओ बनव, आता नको.
अरे पण दाखवू देत ना की बाबा इथं बनवतात म्हणून, आहे ना?
ए, रील बिल नको टाकू.
आधी आधी बघितलं पाहिजे होतं, आधी सुंदर बनलेला, परत हे झालं.
सुंदर बनलेला.
आम्हीच चिरला सगळं.
मग तू का नाही हात भरवलं?
हा.
तू का नाही हात भरवलं?
पाणी आणते.
नाही, ते मला पाणी आणायचंय ना.
म्हणजे तू पाणी आणायला आणि हे दोघं फिनिशिंग द्यायला.
हा. आणि ते मळाय.
बरं, मळणाऱ्यांना पण घेऊ द्या व्हिडिओ. सबस्क्राईब करा सांगा आपल्या चॅनलला.
नाव काय?
सर
सबस्क्राईब करा. नाव काय चॅनल?
आयशा सांग ना, इकडे बघ की जरा, बघ की इकडे.
नको बाबा. आईच्या कसला आईच्या.
बरं चल ठीक आहे, बनवा मग. ह्या व्हिडिओमध्ये जर तुमचा फायनल किल्ला झाला की एकदा दाखवा. ठीक आहे, चला बाय.
Bye bye.
असं असतं लहानपणात एका देवा, कारण की आम्ही पण लहान होतो तेव्हा असंच करायचो, गावाकडं किल्ला बिल्ला बनवायचो. पण आता आजकाल बनवत नाहीत ना गावापाशी पोरं, पण त्या सगळी बाहेर कामाला गेलेत ना, त्याच्यामुळं बरं वाटलं असं किल्ला कोणतरी बनवत आहे, महाराजांच्या कोणतरी आठवणी जपतोय, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, चला. माझ्या हातात धर. खाली पोरं किल्ला बनवतात.
हा का?
हं.
तुम्ही बनवू लागा की?
मी
हा.
तुमच्या घरात पण आहे.
काय आलं?
काय करते तू? इकडे घरी आले की नुसतं खायचं बघते, तिकडे असल्यावर खायला सुचत नाही काय?
इथं कसं जात हो, दोन घास जास्तीचे जातात, सुखाचे जातात. माहेरचं सुख तुम्हाला काय करणार?
होय.
त्यांना माहेर नाहीये का?
ते मम्मी सासरी नांदायला आल्यात का माहेर असायला?
काय बोलणार आता? धर मला हात धुऊ दे, माझा हात सगळे खराब झाले तर.
हे काय आणले?
ही कुर्त्याची पॅन्ट आहे.
कुणाला?
मला हा कुर्ता.
आईला भारी आणलाय, कलर बघा किती छान आणलाय.
हा शर्ट पण मलाच आहे आणि ही पॅन्ट पण मलाच आहे.
त्यांना किती वेळा कुर्ता घ्या म्हणलं, घेत नाही.
हा शर्ट आणि पॅन्ट पण मलाच आहे.
एवढी कपडे कशाला आणलेत? लग्न आहे का तुझं?
जाळायला शेकोटी करा हिवाळ्यात.
तू व्हिडिओ धडकणार आहेस.
अगं भीतातला आई आई काळा पडून तिच्या.
ओ ओ पोस्टमॅन, पोस्टमॅन बाळा, तू मस्त पोस्टमॅन दिसणार आहेस.
मस्त जायला. शिवाय देऊन विचार.
आणि पप्पांना कुठला आणला? बरं झालं आणला ती.
साईज पप्पांचीच आहे का?
हा, तीच आहे.
आणि ती ना ती पॅन्ट कुठं
बारीक झाले पप्पा बिचाऱ्या, माझ्या पप्पांना बारीक करून टाकलेस. टेन्शन देऊन देऊन सासरवास करतेस.
आज निघाल ना बटन.
जाते का घेऊन? कळण 2 दिवसात.
जाते, फ्लॅट नावावर कर, जाते.
जर चल आण हे कागदपत्र आण, चल सही करते लगेच.
ए आण चल.
आम्ही काय कमजोर नाही आहे का नाही बाहेर? आपण अजून कमवू असं.
थांब जरा, निघाल बटन.
मम्मी मम्मी व्हिडिओत आले बरं का सगळं.
बहिड्याने त्या दिवशी सांगितले, जी सांभाळत्यान त्यांना हा फ्लॅट.
बाहिड्यानी का पप्पांनी?
हे पप्पांनी सांगितले.
थांब जरा, तोडीनी बटन.
कारण बाई आता जावाई तर हाय चांगला, पण सुनाची गॅरंटी घ्यायची ना अजून, बरोबर का नाही हो?
तेवढी क्लिप कट करून मला व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवायला पाहिजे. जावं चांगला आहे.
हा ठेवा की मग. मी तोंडावरच काय, मी माग पण कौतिक करते.
काय म्हणायचं तुला मग?
काय आता असतात गैरसमज लोकांचे, आता त्याला आपण काय करू शकतो?
हे आणले काहीतरी कट कराय. आणले कट कराय काहीतरी.
त्यांना वाटतं जावाई छान आहे.
तू कैची तिथं त्या चमच्याच्या ह्याच्यात, पेनच्या ह्याच्यात कैची आहे तिथं.
कुठे कुठे नाहीत काहीची.
कुठं गेली सकाळची कैची?
मला काय माहिती.
इथं इथं इथं.
टाकली कुठं तरी, त्याच्यात टाकली, त्यात कैची टाकली आहे.
काय व्हिडिओ काढता इकडे तिकडे इकडे तिकडे.
स्वागताची तयारी चालू आहे. आता तुम्ही म्हणाल कुणाची? जावई बापूंच्या घरच्यांच्या. न्यायला येत आहेत ना त्यांना, माहेरी जायचंय त्यांना.
काहीतरी बोलायचं हो पांचट.
मग बोला ना तुम्ही, नुसतंच व्हिडिओ धरायचा.
आता मी झोपतो थोडा वेळ.
धरतात.
हं.
काय बोलू?
काय बोलू?
तर आज माझी मम्मी आलेली आहे, करण आलेला आहे आणि आवेजा पण आलेला आहे. कशासाठी आलेले आहेत? तर दिवाळी घेऊन आलेले आहेत.
आणि तुम्हाला दाखवते मगाचा फेस आणि आत्ताच्या <laughs> फेस मध्ये फरक बघा. दाखवा की आता घरी खुशी दाखवा.
हा.
मगाचा फेस कसा होता?
चांगला आहे.
टेन्शन मध्ये जणू बांधून ठेवले यांना.
आता थोड्या वेळानं आम्ही जाणार आहे गावाला, कडव्याला. तर तिथनं पुढं ब्लॉग तुम्हाला इथलेच बघायला भेटतील, गावाकडचे नाही बघायला भेटणार. आमच्या आई काय म्हणते मनोगत घ्या.
नमस्कार करा आई.
नमस्कार.
गेली तर बघ.
असं करा.
कोण
हिरीत पाणी असेल.
कोण गेलंय? कोण आहे ती? कोण आहे?
ब्लॉग बघणाऱ्यांनो, आमच्या आईने नमस्कार केलाय, सबस्क्राईब करा.
कसं गेलाय ना? कसं गेलं?
कसं गेलं काकी? कसं गेलं?
हे चटणी काय दाबो दाबो. कसं गेलंय?
तू एकदा कर, तू एकदा वेळ थांब, तिनं केलं आता करणं तू एकदा.
मी नाही.
तर हे करण्याचं कोणतरी बघतो ब्लॉग बाबा नको.
या बस की या जरा माझ्यावर.
अरे करण्याचं कोणतरी पाहुणं ब्लॉग बघतात आमचा. तुम्ही ब्लॉग बघत असाल तुमचं नाव आम्हाला माहिती आहे.
काय कसं गेलं दाखवा की मला.
आमच्या करणे आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही आमच्या ब्लॉगला लाईक करत जावा. करणं एकदा करणार तुमच्या पाहुण्यांसाठी तरी कर हात.
पाहिजे बोलतो ना बस की.
बरं, तू कर रे.
नमस्कार.
नाही.
हा इकडून आला नमस्कार.
रामकृष्ण.
तर हे सगळेजण कॅमेराला लाजतात, फक्त आमचं दादा लाजत नाही.
काय नाही, कुणी कॅमेऱ्याला लाजत नाही, सगळी फ्री असतात, हेच लाजतात फक्त.
समजेल काय काय आणलंय ते दाखव की. मम्मीनं काय काय आणलंय ते दाखव.
आता इकडं आईंनी सामान आणलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय तुम्हाला दाखवते. ही माझ्यासाठी साडी, ही माझी दुसरी दिवाळी आहे पण तरी पण आणि आईंनी घेऊन आलेत. ह्याच्यामध्ये तांदूळ आणले, हे फळं आणलेत, इकडं पण फळं आहेत,
अच्छा जवळ.
ह्याच्यामध्ये पण फळंच आहेत. आणि इकडे फराळ आणलेला आहे, ह्यात पण फराळच आहे. आणि हे सगळे इकडे बसलेत.
ठीक आहे.
आता आम्ही जेवतो, मग तुमच्याशी बोलतो.
जेवण काय केलंय?
चटणी भाकरी, चटणी भाकरी.
चटणी भाकरी,
होय का?
हा.
आमच्याकडे तेच असतं.
दही ताक.
दही ताक.
नाही काय तसलं नाही काय.
तुमच्यासारखं खेकडे तळत नाही आम्ही, हाय का नाही गं?
हा आम्ही खेकडे तळत नाही, आहे का नाही?
इकडे करायला देत नाही ती तुम्हाला.
ना आम्हाला जमणार बी नाही, आम्ही हातात धरणार पण नाही.
रस्सा टॉपचा विषय असतोय, खेकड्याचा रस्सा. नागा बिगा फोडून खाय.
काय दाजी काय करताय? करता नाही आम्हाला बेकार म्हणलं घेऊ समजून आता काय कधी.
चला, हे सगळे चाललेत आता, बाय बाय करा. कोणतरी आम्हाला सोडून चाललेलं आहे.
Bye bye.
Bye bye.
उद्या 2 दिवसांनी परवा दिवशी ना लावलेलं आहे.
lock लावले का? लॉक लावले का?
परवा दिवशी केले.
गाडीला लॉक केले ना?
ठीक आहे.
काय चालतं?
पिल्लू, ए पिल्लू, बाय. तिला दाखवणारच नाही अशी पण. बाय.